ठाणे जिल्ह्यातील घडामोडींसाठी महाराष्ट्र हंड्रेड न्यूज चॅनल सबस्क्राईब करा त्यांच्या बेल ऐकॉन ला प्रेस करायला विसरू नका मायुती सरकारचा ऐतिहासिक निर्णय अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंजुरी भाजपा नेते अशोक इर्णक गजानन गोरे यांनी घेतली पत्रकार परिषद अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस माहिती सरकारनं मंजुरी दिल्यामुळे शहापुरात भाजप कार्यकर्त्यांकडून क्रांतिकारी निर्णय घेणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सतत पाठपुरावा करणारे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचे आभार मानण्यात आले हा निर्णय म्हणजे भाजप सरकारच्या सबका साथ सबका विकास या वचनाचा आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरतो भाजप कार्यकर्त्यांकडून लाडू वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी भाजप नेते अशोक इरण गजानन गोरे नरसू आवंडा राम गागन वाघ हेमा पारधी सुरेखा इर्ण किरण गोरे अजय कोर्डे यास भाजप कार्यकर्ते उपस्थित होते या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जमातीच्या आयोगाला मान्यता दिली जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही परंतु देवाभाऊंनी आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात देवाभाऊ खरंच देवासारखा आहे हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केले आणि म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे चार अशासकीय सदस्य असणार आहेत हे आम्हाला एक पॅरल कोर्ट तयार झालं आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला तर त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली कारण आता आदिवासी मानवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला होता मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला कारण म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी पंचवीसशे सव्वीस कर्मचारी आणि मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आला आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत या ठिकाणी आम्ही आदरणीय भाऊ व आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत आमचे सर्व आदिवासी समाज संघटना यामध्ये कुठलीही जातपात नाही कुठला देवा नाही सर्व समाज सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे सर्व आदिवासी समाज एका घेण्यात येऊ या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिलाय आहे आम्हाला न्याय दिलाय अशोकराव अशोकराव साहेबांनी आम्हाला न्याय दिलाय त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो एक निर्णय घेतला अनेक पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देऊ भाऊ यांना होता आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी मंत्री सुटकेसाहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मन मंत्रिमंडळात झाला खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचं अभिनंदनचं ह्या ठिकाणी ठराव घेतो